महापालिका निवडणुकांसाठी महायुतीचा एकीचा नारा असल्याचं पाहायला मिळतंय. पालिका निवडणुका एकत्र लढणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. एकत्र लढल्यास जास्त जागा जिंकण्याचा अंदाज आहे. पालिकांसाठी महायुतीचं नो रिस्क धोरण सध्या पाहायला मिळतंय. महत्त्वाच्या पालिकांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार आहे. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची ही माहिती आहे. एकत्र लढल्यास जास्त जागा जिंकण्याचा महायुतीचा अंदाज आहे. त्यामुळे एकंदरीतच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं आता काही दिवसातच बिगुल वाजेल आणि यानंतर महापालिका निवडणुकांसाठी महायुती वेगवेगळं लढणार की एकत्र लढणार अशी चर्चा रंगताना पाहायला मिळत होती. मात्र आता या निवडणुकांसाठी महायुतीचा एकीचा नारा. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. चंद्रकांत सर, ज्या पद्धतीने पाहतोय पालिका निवडणुका महायुती एकत्र लढणार अशी माहिती प्राप्त होतीये, काय अधिक तपशील?
अंकिता, हे आपण जर पाहिलं तर मागील काही दिवसापासून असं चाललेलं की महायुती वेगवेगळ्या जागा लढेल आणि मग सगळ्या निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र येतील आणि सरकार महापालिकेत सत्ता स्थापन करतील. मात्र आता जी नवीन लेटेस्ट डेव्हलपमेंट जी आता कळते आपल्याला, त्यानुसार ज्या महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत तर तिथे जर वेगळे लढले तर हे तीन पक्ष आणि महाविकास आघाडीचे तीन पक्ष अशी सहा पक्षात जर लढाई झाली तर त्याच्यामध्ये महायुतीला फटका बसू शकतो. त्याच्यामुळे महायुतीने असं ठरवलं की महत्त्वाच्या जेवढ्या महानगरपालिका आहेत तिथे आपण एकत्र लढायचं, तिघांची शक्ती एकत्र आली तर जास्तीत जास्त जागा निवडून येऊ शकतात आणि महाविकास आघाडीला पराभूत करणं शक्य होईल. तर हा सगळा सूर त्या महायुतीच्या नेत्यांच्या ह्याच्या बैठकीत ठरलेला आहे आणि त्यानुसारच आता यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण महत्त्वाच्या ज्या महापालिका आहेत तिथे एकत्रच लढायचं आणि जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या. मात्र ज्या काही ठिकाणी जिथे स्थानिक कार्यकर्त्यांचा जिथे जोर असतो तिथे मात्र वेगळी भूमिका घेतली जाईल. आणि हे Devendra Fadnavis, Ajit Pawar आणि Eknath Shinde या तिघांनी वेळोवेळी जाहीर केलेलं आहे की बहुतेक आम्ही महापालिका ज्या निवडणुका आहेत त्या महायुती म्हणूनच लढू आणि काही ठिकाणी मात्र ते कार्यकर्त्यांचं लक्षात घेऊन तिकडे तिन्ही पक्षांचे संख्याबळ लक्षात घेऊन वेगळ्या निवडणुका लढवल्या जातील. अंकिता.
निश्चित चंद्रकांत सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.